सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
माजी आमदार मोहनराव कदम यांच्या हस्ते दुधोंडी येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन समारंभ. आज मौजे दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी कृष्णकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दुधोंडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून होत असलेल्या 15व्या वित्त आयोगामधून वॉर्ड क्रमांक 1, 2, 3, 4, 5 व 6 मध्ये बंदिस्त pipe gutter, paving block, compound wall, सभागृह दुरुस्ती तसेच पोस्ट ऑफिस बांधकाम व दुकानगाळे इत्यादी विकास कामांचे रक्कम रुपये 40 लाख एवढ्या कामाचा शुभारंभ संपन्न झाला. सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनरावजी कदम यांच्या शुभहस्ते व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक महेंद्र लाड यांच्या अध्यक्षतेखाली व संस्थापक कृष्णकाठ उद्योग समूह जे. के. जाधव, निर्मलाताई जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी मानसिंग बँकेचे चेअरमन सुधीर जाधव, बँकेचे माजी व्हाईस चेअरमन शीतल सावळवाडे, सरपंच उषाताई देशमुख, माजी सरपंच विजय अरबुने, उपसरपंच विजय जाधव, डॉक्टर नागराज रानमाळे, मिलिंद जाधव, संजय पाटील, प्रकाश पवार, राजेश तिरमारे, गावातील प्रमुख मान्यवर व विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आयोगामधून आपण जवळजवळ 23 कामं ग्रामपंचायतीच्या वतीने धरण्यात आलेले आहेत. या कामाचं उद्घाटन या ठिकाणी आता संपन्न झालेलं आहे. आज पोस्ट ऑफिस या ठिकाणी होतं. या पोस्ट ऑफिस ह्या कामाचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन झालं. या कामाची 2 मजली इमारत आहे. ही एक 6 लाख रुपयाची इमारत आहे. त्याच पद्धतीने इथून चावडी चौकापासून मराठी शाळेपर्यंत असं एक बंदिस्त गटर आहे. हे सुद्धा एक 5 लाख रुपयाचं गटर आहे. अशा पद्धतीचे अनेक विकास कामं या ठिकाणी आहेत. देवळा ग्रामपंचायतीच्या समोर एक दुकानगाळा एक घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीचं विकास काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बापूच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व गावातील ग्रामपंचायत सदस्य, विरोध पार्टीतला असू दे किंवा पार्टीतला असू दे, असा कुठलाही भेदभाव न करता आपण या ठिकाणी उद्घाटनचा हा कार्यक्रम घेत आहोत.